तर नमस्कार मैत्रिणींनो, मी रेखा, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर हा जो आहे आपला कटोरी ब्लाऊज आहे बघा, कटोरी ब्लाऊजचं मी संपूर्ण अस्तर आहे ते जोडून घेतलेलं आहे. तर कटोरी ब्लाऊजचा पुढील भाग आहे तो आपल्याला कसा शिवायचा आहे तो मी आजच्या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर योगपट्टी आहे आपली, क्रॉसपट्टी आहे, आपण संपूर्ण ह्याला अस्तर व्यवस्थित आहे ते जोडून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं फिनिशिंग वगैरे येईल अशा पद्धतीने आपल्याला अस्तर जोडून घ्यायचं आहे आणि मग पुढचा भाग आहे तो आपण तयार करायचा आहे. तर ह्याला कुठंच कोणत्याच पार्टला असा सिल्क ब्लाऊज आहे हा, असं कुठंच जे कपडा आहे आपला ब्लाऊज पीसचा त्याला फुगा वगैरे येऊन नाही द्यायचा, एकदम व्यवस्थित फिनिशिंग येईल अशा पद्धतीने अस्तर जोडून घ्यायचा आहे. दोन्ही पण कटोऱ्याला बघू शकता तुम्ही, कुठंच असा आपल्याला फुगा वगैरे दिसत नाही किंवा झोळ वगैरे पडलेला नाही आहे, एकदम तंतोतंत आहे ते अस्तर आपलं फिटिंग झालेलं आहे. तर मग आता आपल्याला जो कटोरी ब्लाऊज आहे ह्या कटोरी ब्लाऊजला टक्स पॉईंट आहे तो आपल्याला कसा घ्यायचा आणि किती इंचाचा घ्यायचा आहे आणि टक्स पॉईंट हा कोणत्या कोपऱ्यापासून म्हणजे कोणत्या साईडनं कोणी काय करतं अशा पद्धतीने पण बघा कटोरीला टक्स मारल्या जातात. तर म्हणजे ह्याच पद्धतीने जर समजा असं थोडंफार जे आपण नवीन आहे त्यांना जर माहिती नाही तर त्यांच्यासाठी हा खूप युजफुल व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. तर हे बघा हा पॉईंट आणि हा पॉईंट, हा जो गळा आहे ना, हा जो आकार आहे ना, तर हा आपल्या गळ्याचा आकार आहे. ह्या गोष्टीचं तुम्ही लक्ष ठेवायचं का हा आकार येतो जो गळ्याचा आकार येतो आणि हा कोपरा आणि हा कोपरा हे दोन्ही पॉईंट आहेत ते एकामेकावर ह्या पद्धतीने हे बघा असे ठेवून घ्यायचे अशा पद्धतीने. तर हे दोन्ही पॉईंट आहे ते बघा, हा कोपरा आणि हा कोपरा आहे आपण एकामेकावर ह्या पद्धतीने असं ठेवून घ्यायचा. आणि आता आपल्याला टक्स पॉईंट आहे तो किती घ्यायचा कटोरी ब्लाऊजला, तर हे बघा उभा टक्स आहे ना तो मी घेणार आहे 2.5 इंच. उभा टक्स आहे तो आपल्याला 2.5 इंच घ्यायचा आहे आणि आडवा टक्स आहे तो आपल्याला 1.5 इंच घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि मग आपल्याला ही तिरकी टीप आहे ती आपल्या कटोरीला मारून घ्यायची. तर अजून एक टीप आहे ती आपण एक्स्ट्रा मारून घेणार आहोत. म्हणजे कटोरीला टक्स आहेत आपले, टक्स पॉइंट आहेत एकदम परफेक्ट आलेले आहेत. आणि मग आपण आपल्या कटोरीचा जो शेप आहे तो तुम्ही बघू शकता किती छान आलेला आहे. असा अजिबात असा कटोरीचा शेप आहे तो असा चपटा वगैरे नाही आहे किंवा एकदम व्यवस्थित आहे. त्याची फिनिशिंग सुद्धा खूप छान आलेली आहे. तर दुसऱ्या पण कटोरीला आपल्याला त्याच पद्धतीने टक्स आहेत ते घ्यायचे आहे. ते बघा दोन्ही पॉइंट आहेत असे एकदम तंतोतंत एकावर ठेवून घ्यायचे एकामेकावरती आणि मग फोल्ड करून घ्यायचं. आणि मग आपल्या टेपनी उभा टक्स, परत सांगते मी, उभा टक्स आहे तो घ्यायचा आहे आपल्याला 2.5 इंच आणि आडवा टक्स आहे तो आपल्याला घ्यायचा आहे 1.5 इंच. आणि मग आपण तिरकी टीप आहे ती आपल्या कटोरी ब्लाऊजला मारून घ्यायची आहे. दोरे व्यवस्थित कटिंग करून घ्यायचे. अजून एक टीप आहे ती एक्स्ट्रा मारून घ्यायची. तर दोन्ही पण कटोऱ्या तुम्ही बघू शकता एकदम सेम सेमच आहे. आपल्या कटोऱ्याला शेप आहे तो एकदम सेम आलेला आहे. तर आता आपण कटोरीला जी आपली क्रॉसपट्टी आहे ती आपण जॉईन करायची आहे. तर कटोरीला आपण क्रॉसपट्टी जॉईन कशी करायची तर बघू शकता तुम्ही, बघा ह्या पद्धतीने करायची आहे. खूप सोपी पद्धत आहे बरं का. अशा पद्धतीने कटोरीला क्रॉसपट्टी आहे ती जॉईन करून घ्यायची. तिथं दाब टीप देऊन घ्यायची. कोणताच पार्ट आहे असा वडून नाही धरायचा, म्हणजे एकदम तंतोतंत आहे व्यवस्थित फिटिंग करून घ्यायची. किंवा कटोरीचा भाग सुद्धा असा ओढून नाही धरायचा किंवा क्रॉसपट्टीचा पार्ट सुद्धा असा ओढून नाही धरायचा, एकदम असं सैल ठेवायचं आणि मग आपली कटोरी आपल्या क्रॉसपट्टीला जॉईन करायची. एकदम हे बघा एकदम फिनिशिंग एकदम छान आलेली आहे. अजिबात कुठं असं वाकडी तिकडे आपली कटोरी फिटिंगमध्ये बसलेली नाही. तर अजून एक एक टीप आहे ती आपण मारून घेऊ आपल्या कटोरीला.
तर अशा पद्धतीत आपली ही कटोरी क्रॉसपट्टीला जी आहे ती जॉईंट झालेली आहे. दुसरी पण आपण लगेच तशीच जॉईंट करून घ्यायची. फक्त एक साईडने काय आहे, क्रॉसपट्टी वरच्या साईडने, एक साईडने कटोरी आहे ती वरच्या साईडने, फक्त ही पद्धत आहे. इथं पण दाबटीप देऊन घ्यायची. कोणताच पार्ट मी तुम्हाला सांगितलेला आहे असा ओढून वगैरे नाही धरायचा, किंवा कटोरीचा किंवा क्रॉसपट्टीचा, दोन्ही पण असं सेम समान अंतरात धरायचं आणि मग आपण टीप मारायची. तर ह्याची सुद्धा फिनिशिंग तुम्ही बघू शकता, एकदम छान आलेली आहे. दोन्ही क्रॉस पट्ट्यांना आपण आपली कटोरी आहे ती जॉईन करून घेतली. आता आपल्याला आपली योगपट्टी सुद्धा जॉईंट करून घ्यायची आहे. तर योगपट्टी सुद्धा खूप सोप्या पद्धतीने आपल्याला जॉईंट करायची आहे. हे बघा अशा पद्धतीने एकदम अशी सरळ टीप आहे ती आली पाहिजे. आणि मग आपली जी योगपट्टी आहे, जो क्रॉसपट्टीचा आणि कटोरीचा भाग आहे अशा पद्धतीने बघा फोल्ड करायचा, असं फोल्डिंग करून घ्यायचा आणि मग आपल्याला अशा पद्धतीने तंतुतंत आहे ती टीप पण मारून घ्यायची. आणि आपली योगपट्टी आहे ते योगपट्टीमधून आपली कटोरी आणि क्रॉसपट्टी आहे ती बाहेर काढून घ्यायची. आणि मग आपल्या पूर्ण कटोरी पार्ट आहे जो पुढचा भाग आहे त्या भागाची फिनिशिंग पण बघायची आहे कशी आलेली आहे. तर हे बघा अशा पद्धतीने हा कटोरीचा पुढचा भाग आहे तो आपला तयार झाला. आता आपण याला क्रॉसपट्टी सॉरी आयपट्टी आणि हुकपट्टी आपल्याला करायची आहे. तर आधी आपण ही पण कटोरी आहे ती याला क्रॉसपट्टी जॉईंट करून घेऊया.
कटोरी ज्यावेळेस आपण क्रॉसपट्टी ज्यावेळेस आपण जॉईंट करतो त्यावेळेस हा जो भाग आहे ना खालचा जो पार्ट आहे आपल्या कटोरी ब्लाऊजचा, बघा अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवून घ्यायचे. आणि हा जो पार्ट आहे ना आपला कटोरीचा, आपण जिथं टक्स घेतलेले आहेत तर त्याला आहे ना असं दोन्ही बाजू आहे ती अशी समान करून घ्यायची, कारण का ही उलटी बाजू आहे ती सवन बाजू होती म्हणून त्याच्यावर आपल्याला लगेच लक्षात आलं का आपण कोणत्या साईडनी आपल्याला जो आपली कटोरीला आपण टक्स मारलेला आहे तो आपला कोणत्या साईडने आलेला आहे. तर ह्याच्यामध्ये कसं आपल्याला नाही लक्षात येत, त्याच्यामुळं त्याची काळजी घ्यायची. दोन्ही पण कटोरीचा पार्ट आहे तो सारखा आला पाहिजे. ह्याला पण त्याच पद्धतीने बघा फोल्डिंग करून घ्यायचं आहे आपण, असं फोल्ड करून घ्यायचं आणि मग परत अजून एक टीप आहे ती मारून घेऊ आपण. आता परत आपण आपली क्रॉसपट्टी आणि कटोरीचा भाग आहे तो आपण सरळ करून घेऊ. हिला सुद्धा तुम्ही फिनिशिंग आहे ती बघू शकता, खूप छान आलेली आहे. कटिंग करून घेऊ. आपण ज्यावेळेस ब्लाऊज पीस कटिंग केलेला होता तर त्यावेळेस असं एवढं जे अस्तर आहे ना आपलं उरलेलं होतं, तर एवढ्या अस्तरामध्ये आपली आईपट्टी होती का उपपट्टी होती ती आपण बघून घेऊ. आणि जे आपला गळ्याचा भाग निघणार आहे तो सुद्धा आपण ह्याला वापरायचा आहे. अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची.
डबल फोल्ड घ्यायचं आहे आपल्याला आयपट्टीला कापड. डबल फोल्ड कापड घेतल्याने काय होणार आहे, आपले आय जे आहेत ना लवकर खराब नाही होत. याची अशी कटिंग करून घेऊ आणि एक दाबटीप पण लगेच आपण देऊन घेऊ. अशा पद्धतीने आपण दाबटीप देऊन घ्यायची. आणि ज्यावेळेस आपण आयपट्टीसाठी का जे अस्तर आहे फोल्ड करतो ना, तर त्यावेळेस असं अर्धा इंच अस्तर आहे ना आपलं बाहेर आलं पाहिजे, म्हणजे फिनिशिंग आहे ती छान येते आणि कटोरी जी आहे ती व्यवस्थित फिटिंगमध्ये आपली बसल्या जाते. आणि इथं एक I lock करून घेऊ. आणि जी काही तुमचा गळा आहे, तुमची गळा रुंदी, जी काही तुमची गळा उंची आहे तर ती गळा उंची तुम्ही मोजून घ्यायची आहे. तर गळा उंची प्रत्येकाच्या आवडीनुसार असते बरं का, प्रत्येकाला किती गळा उंची घ्यायची आहे त्याच्यावर अवलंबून असते. तर यांची जी गळा उंची आहे ना ती आहे 7.75 इंच आहे, पण आपण मार्जिनसाठी अर्धा पाव इंच आहे ते आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे. संपूर्ण गळा उंची आपल्याला 8 इंच घ्यायची आहे. आणि 8 इंच गळा उंची घेतल्यानंतरून आपल्या गळ्याला हे बघा ह्या पद्धतीने असा गोल आकारात शेप आहे व्यवस्थित देऊन घ्यायचा. आणि मग आपला गळा आहे तो आपण असा कटिंग करून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने आपण आपला गळा आहे तो कटिंग करून घेतला, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला ह्याला गोट करायचा आहे आणि त्याआधी आपण हुकलूक पट्टी पण लगेचच जॉईन करून घ्यायची. या अस्तराला थोडंसं आपण अशा पद्धतीने जॉईंट देऊन घेतलाय मी. आपल्याला हुकलूक पट्टी जॉईंट करायची आहे, त्याच्यासाठी सिंगल पण अस्तर असलं तरी आपल्याला चालतंय, असं काही नाही. हुकलूक पट्टीला आपल्याला डबलच अस्तर पाहिजे. याला पण दापटी देऊन घ्यायची. इथून सरळ टीप एक मारून घेऊ, काय दोरा तुटायचा प्रॉब्लेम येतोय सारखं. तर इथं अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे.
आणि मग आपला अस्तर असा आत जॉईंट करून फोल्डिंग करून घ्यायचं आणि सरळ टीप आहे ती मारून घ्यायची. ह्याचा पण जो काय आपला गळा आहे, गळा उंची जी काय आपली गळा उंची आहे ती मोजून घ्यायची आपण. आता ही जी किती आहे आपण गळा उंची आपण 8 इंच घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही 8 इंच गळा उंची घेतलेली आहे आपण. त्याच गळा उंचीवरती आपल्याला मार्किंग करून घ्यायची आणि गळ्याला शेप आहे तो आपण व्यवस्थित आहे तो देऊन घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने आपण गळ्याला आहे तो शेप व्यवस्थित देऊन घेतलेला आहे. दोन्ही पार्ट तुम्ही बघू शकता, सेम सेम आहे ते आलेले आहेत. आता आपण याला गोट करणार आहोत. तर गोट करण्यासाठी आपल्याजवळ कापड आहे का एक्स्ट्रा बघू आपण. तर हे बघा, हा कपडा आहे गोट करण्यासाठी. तर ह्याला जो आहे ना आपण अशी सरळ पट्टी न कट करता आपल्याला असं तिरकं आहे ते कटिंग करायचंय.
तर हे बघा, अशा पद्धतीने आपण तिरका आहे तो कापड गोटसाठी आपण काढून घेतलेला आहे. तर तिरकं जर कापड आपण गोटला घेतलं तर आपला गोट हा एकदम परफेक्ट येतो. तर चला आता आपण गोट करूया. आपण गळा उंची जी आहे ती कट करून घेतली. गोटसाठी आपण एक पट्टी कटिंग करून घेतलेली आहे. 1.5 इंचाच्या अंतरावरती आपण ही पट्टी घेतलेली आहे. अशा पद्धतीने बघू शकता, तिरकं कापड असल्यामुळं आकार आहे तो बरोबर गळ्याचा गोल आलेला आहे. आणि मग ही पट्टी आहे ती ह्या पद्धतीने टीप मारून घ्यायची आपल्याला. आणि आपलं जे पण काही असं एक्स्ट्रा आहे त्याची बघा कटिंग अशी करून घ्यायची. अशा पद्धतीने हा गळ्याला आकार आलेला आहे. त्याला आपण आता आपल्या आवडीनुसार तुम्हाला पाहिजे तेवढा तुम्ही बारीक गोट घेऊ शकता आणि तुम्हाला पाहिजे तेवढा तुम्ही जाड पण गोट आहे तो ठेवू शकता. तर मी आहे तो असा मीडियमच घेणार आहे, लई बारीक पण नाही आणि लई जाड पण नाही. तर तुम्ही बघू शकता गोट आहे तो किती छान आलेला आहे बघा. अशा पद्धतीने गोट आलेला आहे. दुसऱ्या पण साईडने आपण लगेच गोट करून घेऊ.
ह्या पद्धतीने कटिंग करून टाकायची आणि ह्याचा पण गोट आहे तो आपण लगेच करून घेऊया. तर बघू शकता तुम्ही, आपला दोन्ही पार्ट आहे ते आपले तयार झालेले आहेत. कटोरीचे गोट वगैरे टाकून एकदम परफेक्ट आहे. आपला गळ्याला आकार पण तुम्ही बघू शकता एकदम छान आलेला आहे. तर आजचा जो कटोरी ब्लाऊजचा जो पुढचा पार्ट आहे तो तयार करण्याची मी तुम्हाला सोपी पद्धत सांगितली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. ज्या पण नवीन मैत्रिणी आहेत त्यांच्यापर्यंत माझे व्हिडिओ शेअर करा. तर मग चला सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. Good night.